नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. तर आता सध्याचं नियोजन तुम्हाला सांगतो की आज तुम्हाला सांगतो आज पिल्लूनी काय केलंय तुम्हाला दावायचंय महत्वाचा मुद्दा.
ये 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 की.
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा पिल्लू, पिल्लू बघितलं का? छकुची फराक घातली पिल्लूनी. ए, कशी घातली छकुची फराक? हा
ती म्हणलेला की मला सन पावडर फरक जाय.
बन पावडर मी नाही कधी. तू लाली पावडर लावती का? लाली पावडर. होय? ए ए मातिया, उठून उभा राहा, उठून उभा राहा. असं असं कर बरं, असं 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 असं. ए ए
तिन्ही पोर दिसतात.
कोमल, अगं लागा ह्याने फरक घातली काय आहे का नाही ह्याचं कौतुक पिवतुक?
आ. इकडं बघा.
ये, ये घाल नको. होय?
बाहेर या कौतुक तुमचं.
नाना दुकान तोंडा नाना.
काय कौतुक लागा आपण काय अजिबात करा नाही, काय व्हाय नाही. हा होय कोमल,
नाना दुकान तोंडा नाना.
ए पिलो.
आई शपथ आज तर तुम्हाला सांगतोय. बघितलं बघ, बघितलं पिल्या, हा का पिल्या, इकडे बघ, इकडे बघ.
अहो उलट आज तर काहीच नाही नटला की.
होय काय काय
त्या दिवशी लय भारी नटला होता, मोबाईलच नव्हता घरी.
होय.
हा.
तर ए धरकी पोरा, थांबकी जरा, हलावू नको काही.
हा, ते दिवशी लय भारी गुलाबी गुलाबी फ्रॉक घातली.
सर सर पिल्या. आणि विषय तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे कुठे या ती दाखव बर. धर धर ही.
हा.
तर मित्रांनो विषय आजचा आहे चिकनचा बेत. बघितलं का? हे बघा इथं चिकन आणलंय आणि मस्तपैकी तुम्हाला सांगतो चिकनचा बेत आहे. तर कोमलने आता काय काय घेतलंय काय काय नाही बघू इकडं. ह्या का मित्रांनो, ह्यातमध्ये आहे आईसाहेब मसाला.
तर मी तर इथं बसणार जेवाय.
आज आईसाहेब मसाल्याचं कालवण आहे आज. हा बघा, हा बघा
माझ्यापाशी बसायचं बरं का, माझ्या दिसत नाही, माझ्यापाशी बसायचं.
आज नाही, रोजच असतंय.
आईसाहेब मसाला म्हणजे रोजच असतंय, आजच नाही रोजच आहे.
दररोजच आहे.
संपला की किलोभर मागवायचा. काय विषय, संपला की किलोभर मागवायचा.
अगं बया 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 बया, तिकडं दाढी बिडी चालली तुझ्या.
हा अय तिकडे बघा कशी बसली ती. आईला.
पिला
आणि विषय विषय इकडे येते ते विषय आम्ही काय काय ए दे स्टॉप कर.
किती?
आणि आईसाहेब मसाल्याचं तुम्हाला सांगतो कालवण सणसणीत दिसतं. तुम्हाला सांगतो असं होतंय का नाही, नावच काढायचं नाही पुढे. आणि ह्या बघा मी काय आणलंय माहितीये का?
होय.
गरम. अहो ह्याच्यावर नाव काय आहे माहितीये का?
गर
महादेव गरम मसाला, महादेव गरम मसाला आहे. आता काय बाबा उघडच खेळ आहे ह्याचा, कसलाय काय किंवा गरम मसाला, ह्याच्यात विषय काहीतरी दिसतंय गड्या. आणि हे काय चिकन मसाला, आणि हे काय घरकुल आंबारी, आणि हे काय
गर
आलं लसूण पेस्ट, ही काय खानदेशी, ही काय आयो.
अहो फोडलेलं पडत का सांगताय?
पण विषय काय आहे, मी काय लो मोकार जाहिराती करायला लागलो, मला काय पैसे फिशे द्यायच्यात होय जाहिराती करतोय मी? होय कोमल इकडं होय,
जाहिरात नाही करत तुम्ही. आपण जे आणलंय,
मग काय जाहिराती नाही तर काय आहे सांग बरं. आ होय
आपल्याला जे लागतंय ते आपण आणलंय ते सांगताय तुम्ही.
हा, नाही तर तुला सांगतो मला बिगर पैशाची जाहिरात मी नाही बाबा जमायचं आपल्याला करायला.
जाहिरात करायला पैसे देतात का?
मग मग आता ही कंपनीची जाहिरात जाहिरात आहे, जाहिरात आहे, मग जाहिरात आहे घरकुलची, घरकुलची ही तुला सांगतो ही जसं वापरून तसं तुला सांगते प्रसिद्ध होणार.
होय. जाहिरात जाहिरात वाय. हा माहिती माहिती.
हा
मोबाईल टीव्हीला कसं येतं तसं.
हा आईसाहेब मसाल्याचं काय नियोजन आहे कोमल? आईसाहेब मसाला कसा आहे?
काय नाही, मस्त मध्ये भाजी होती बघा, चिकनची, मटणाची, अंड्याची, अजून डाळीची तर एक नंबर भाजी होती.
हा अजून आयुष्य डाळीची भाकर आणि एक तर महत्वाचा विषय मित्रांनो तुम्हाला सांगतो की रातची भाकर आणि रात कालवण गरम गरम अशी चुरून लागते का नाही, नावच काढायचं नाही.
ए रस्त्यात नाही, इकडे या.
कारण की आमच्यात तुम्हाला सांगतो सगळे शिळं पाक तुम्हाला सांगतो असं म्हणत नाही ती की ताजच पाहिजे आणि हेच पाहिजे, जशी परिस्थिती असेल त्या पद्धतीने तुम्हाला सांगतो वागायचं.
ए पोरांनो,
आणि विषय मित्रांनो आमचं तुम्हाला सांगतो आम्हीच नियोजन चाललंय, तुम्हाला सांगतो कुठतरी काम बघतोय आम्ही, आणि काम बघून तुम्हाला सांगतो थेट उड्डाण मारायचं आपल्याला बाहेर. आई आणि दादा इथं ठेवायच्या ती, आणि मी कोमल लेकरं जाणार. मी आधी जाणार दोन चार दिवस बघणार, नियोजन लावलंय, बघाय सांगितलं एक जणाला, आता बघू काय होतंय काय नाही, झालं तर ठीकच आहे, नाही तर तुम्हाला सांगतो हिथंच आहे. आणि दादासाहेब आपलं चालल्यात, तुम्हाला सांगतो जेवण फिवण केलं मस्तपैकी, तका जेवण परात बादली फिदली बाहेर ठेवली.
ए इकडे या रस्त्यात.
आणि दादाच्या चपल्या कुठं असतात बघितलं का, तबा का तिकडं इकडं सोडा म्हणलं तरी सोडणार नाही. तर काय करावं आता मित्रांनो सांगा तुम्ही. आ
आणि आम्ही ठेवलं की लगे काहीतरी बोलतात.
आम्ही ठे ह्या आणि आम्ही ठेवल्या इकडं ठेवा तिकडं ठेवा म्हणलं तर तुम्हाला सांगतो लगेच आमच्यावर पिसळायचं, आम्हाला काहीतरी म्हणायचं, तुम्हाला हेच होत नाही, तुम्हाला तीच होत नाही. काय सांगायचंय तुम्हाला, जी खरी परिस्थिती आहे ती मी सांगतो. ए पोरींनो ग बसा की,
हे कशा कशाने बनलाय?
ए पोरे गप की ग,
मी काय केलं ग?
ए पिले गप ना,
<laughs>
ए पिले कोंबडी पिली पिली कोंबडीची पिली, हान नाही हान नाही, हाणायचं असतं का नानाला?
अयो
नानाला हाणत्यात का?
माझ्याला आलेत दोघ जण ते.
मिठाचं दिसतंय बाबा.
हम्म ते आता तर उकळायला लागलंय ते.
फेस का आलाय तसा? फेस आणत जाऊ नको ग.
मी फेस नाही आणत, भाजी उकळायला लागली.
भाजी उकळायला लागली का? तर असून द्या.
एक बोललं की एकच लगे बोलता तुम्ही.
सकाळी तुम्हाला सांगतो भारी तांदळाचा भात केलाय, पण तुम्हाला सांगतो कोणीच खाल्ला नाही. हा बघ
दिसतोय का भात त्यात अंधारात?
दिसतोय. बघ काय नियोजन आहे तुझं सांग.
काय म्हणली?
काय म्हणली
कळलंच नाही काय म्हणली?
दीदीला लागली, कार्तिकीला लागली भूक, पण तुम्हाला सांगतो तिला नेटाने मी थांबवली या.
चिकन.
तिला म्हणलं थांब थांब, परत मग जेवायची नाही, त्याच्यामुळं म्हणलं थांब जरा थोडं शिजून दे, काय नाही फरक पडत.
मग परत एकदा जेवलं की मग खाणार नाही.
होय काय फरक पडतोय का?
तुला पण जाऊ
हा फरक पडतोय काय?
नाही.
तर मित्रांनो विषय आता काय म्हणते कोमल, तुझं काय म्हणणं आहे का सांग.
आई
माझं काय म्हणणं आहे तेव्हा, उशीर झाला एक तर लवकर आणायचं असतं चिकन, लेकरं जेवते ती.
आई आई, ह्याच्यातली एक पुडी मला दे.
हा, इतकं उशीर असतोय कुठं? आ?
कशाला
मला पाहिजे.
कशाला?
मोकळी करून
नाही, पूर्ण कर.
आ?
काय
पूर्ण कशाला?
पूर्ण पाहिजे.
कशाला?
कोणाच्या डोळ्यात टाकायची काय?
नाही नाही, मला ना शाळेत पाहिजे
ए मग कशाला
कशाला?
भेळ बनवायला.
बेळ बनवावे होय? न्या जा तुमच्या बेळीला लय हे असते काय
मग
इतके असली काय ती काय?
गपकीला काय तू तुझ्या फराकीत कशाला पाय घातलाय हा का? काहीतरी पोर करतय का नाही?
छकू काय करायला होती तू?
मी नाही करायला लावत, ती- तीच करते, मी काय करू?
त्याने पाय घालस, तू काय करत होती?
त्याला पाय निघा नाही.
काढा होती.
आणि विषय विषय मी सांगतो तुम्हाला आता दोनच मिनिटात बरं का मित्रांनो.
काय सांग?
इकडे द्या आई साहेब मसाल्याचा विषय तुम्हाला सांगतो.
त्याचा पाय काढा की आधी.
माझ्या कानावर काय आलाय माहितीये काय?
ते पाय काढा.
पोरा काय तर नको ना करू. आई साहेब मसाल्याचा विषय काय आलाय माहितीये का? कालवा करू नको रे, थोडं शांत बसशील का? आ, एक किलो मसाल्यावर एक साडी फ्री या.
आ?
होय म्हणा.
आ?
हो, एक किलो मसाल्यावर एक साडी फ्री या. दिवाळीची ऑफर काढली सोमाने, तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास ह्या नंबरवरती.
होय. मग मग मला किती साड्या भेटत्यान?
कोणाला आपण मसाला ऑर्डर केला तर आपल्याला भेटते.
मला मग ती ऑर्डर करायचं तुमचं काम आहे का माझं?
मग आपल्यात मसाला हाय कशाला ऑर्डर करू? मग साड्या पाय मला नको बाबा, मला नको साड्या पाय. तसं मग करणार की ऑर्डर करू की काय त्याला सगळं. आपल्याला काय तुला सांगतो मसाला गेला की तुला सांगतो अर्धा किलो एक किलो तुला सांगतो देते ती. आपण बळच पैसे नेटाने खिशात घालायचं, नको नको म्हणायचं त्यांनी, आपण म्हणायचं राहून दिला का दर, राहून दिला का दर, मग राहून दे असं नाही काय असं ते असं. मित्रांनो कसं असतंय, भाऊ भाऊ असते ते, त्याच्यामुळं विषय तुम्हाला सांगतो असतोय. आणि तुम्ही पण आईसाहेब मसाला तुम्हाला सांगतो खूप छान आहे, कालवण मस्तपैकी टेस्टी होते ती. आणि दिवाळीची ऑफर ठेवलेली, ए दिवाळीची ऑफर ठेवलेली, एक किलो मसाला एक साडी फ्री.
पप्पाला सांग की.
एक किलो मसाला एक साडी फ्री. तर नंबर ऐकून घ्या, त्या नंबरवरती ऑर्डर करायचं, नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास. तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.
बाय.
बाय. तिकडे तिकडे बाय.
बाय.